कोणत्या उद्देशानं आपले आता मराठवाड्यात दौरे सुरू केलेले आहेत? काय नेमकं अं,
जिथं जिथं प्रस्थापित लोक आहेत, जिथं जिथं प्रस्थापित लोकांनी शिवसैनिकाला त्रास दिला अशा सगळ्या लोकांचा हिशोब लावण्यासाठी उद्याच्या विधानसभेमध्ये शिवसेना पूर्ण ताकदीने उतरलेली आहे. त्याच्यासाठी सगळे कार्यकर्ते रिचार्ज करणे, शिवसैनिका शिवसैनिकांना प्रामाणिकपणे त्यांच्या कामाचं स्वरूप त्यांना माहिती करून देऊन कामाला लावणे, या निमित्तानं आपला मराठवाड्यामध्ये आपण प्रचार दौरा सुरू केलेला आहे.
कशा स्वरूपात दौरा? काय काय?
इथं पक्ष बांधणी आहे, पक्ष बांधणीच्या संबंधाने विषय आहे. इथल्या मान्यवर जी मंडळी शिवसैनिक आहे त्यांचा अनुभव कामी पडतो की नाही, इथं पक्षाची काय पद्धत परिस्थिती आहे, सगळ्या संलग्न संघटना काम करतात की नाहीत, इथल्या सगळ्या जाती धर्मातल्या लोक शिवसेनेच्या संबंधाने आपल्या बरोबर प्रेम करतात की नाहीत, काम करतात की नाहीत, आणि या सगळ्या गोष्टीचं मत परिवर्तन होतं की नाही या अनुषंगाने आपण सगळ्या पदाधिकाऱ्याबरोबर चर्चा करण्यासाठी आपण आलेलो आहोत.
ला-
लातूरच्या किती जागा आपण
लातूरच्या दोन जागेवर या शिवसेनेचा आमच्या शिवसेनेचा दावा आहे. शहरामध्ये लातूर शहर आणि ग्रामीण लातूर आपला या दोन ठिकाणी आपण मागतो. त्याचं कारण असं आहे की इथं आतापर्यंत सेटलमेंटचं राजकारण झालंय. इथं आतापर्यंत कुठल्या तरी देशमुखानं कुठल्या तरी माणसाला उभं करायचं आणि इथं शिवसे शिवसैनिकाचा घात करायचा. आता इथं तसं चालणार नाही. इथला शिवसैनिक आता इथली देशमुखशाही बंद करेल, इथला शिवसैनिक आता इथली देशमुखशाही पूर्णपणे नष्ट करेल आणि इथं लोकशाहीचं कसं राज्य येईल याच्यासाठी शिवसैनिक प्रामाणिकपणे इथला लातूर मधाला काम करेल.
यासाठी वरिष्ठांकडे आपण लातूर शहर ग्रामीण
मागणार, मी माझ्या वरिष्ठाकडे विनंती करणार, मागणार. आणि मराठवाड्यातला हा क्रांतिकारक जिल्हा आहे, चळवळीचा जिल्हा आहे, त्याच्यामुळे इथं जी वयस्कर सिनियर जी मंडळी आहेत, इथं काम करणारी जी शिवसैनिक आहेत, ज्यांना आतापर्यंत उद्धव ठाकरेंना कधी संधीच दिली नाही, अशा उद्धव ठाकरेच्या माणसापासून बाजूला येणारे सगळे जी मंडळी आहेत त्या शिवसैनिकांचा मान सन्मान इथं केला जाईल.
शहर आणि ग्रामीणमध्ये पक्षाकडे उमेदवार आहेत?
निश्चितपणानं पक्षाकडे अनेक उमेदवार आहेत, पण त्यातले त्यात आपण फक्त एक एक दोन दोनच नावं घेतो. उमेदवार आहेत, काम करणारी माणसं आहेत आणि या लोकशाहीला अपेक्षित असणाऱ्या सर्व बाबीची पूर्तता करण्यासाठी आमच्याकडे शिवसैनिक म्हणून तयार आहेत.
कारण लातूर शहर महानगरपालिकेचा आयोग पाहता त्यामध्ये एकही उमेदवार तयार नाही का शिवसेनेची?
हे बघा, गेल्या दोन अडीच वर्षामध्ये आपण सगळा उठावाचं सूत्र बघितलं, उद्धव ठाकरेंची काम करण्याची पद्धत बघितली. उद्धव ठाकरेंना आतापर्यंत कधीच शिवसैनिकांना मान सन्मान दिला नाही. उद्धव ठाकरेंना स्वतःची मातोश्री भरण्यामध्ये आणि ही ही शिवसेना कशी आपल्याला काँग्रेसमय करता येईल याच्याकडे त्यांनी वेळ दिला. त्याचा परिणाम असा असा झाला की आता शरदचंद्र पवार साहेबांच्या मांडीला मांडी लावून ते बसतात. त्याच्यामुळे पंच्याण्णव टक्के अठ्ठ्याण्णव टक्के शिवसेना ही माझे नेते आदरणीय वंदनीय एकनाथभाई शिंदे साहेबाकडे आजची शिवसेना पूर्णपणे दमानं, ताकदीनं आणि मेहनतीनं काम करते. ओके.
पंच्याण्णवला कमी.